तर सारथीच्या विद्यार्थ्यांची का परेशानी आहे? का त्यांना तीन महिन्याचा मुदतवाढ मागितली होती त्यांनी, आठ महिने अकरा महिने का नाही केले तुम्ही? तुम्ही पश्चातापानं बोललायत, तुम्हाला पश्चाताप आला मराठ्याच्या विरोधात गेल्याला, म्हणून मी सुद्धा तुम्हाला तितक्याच प्रामाणिकपणे आज सांगायला लागलोय. सगळ्या गोष्टी इतक्या एकत्र गोष्टी कधीच मांडल्या नाहीत नाही. सारथीच्या विद्यार्थ्यांचे काय हाल आहेत? किती पोरांना महामंडळासाठी, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळासाठी फायली नेल्यात, परत बदलिल्यात, त्याची मुदत संपली, काही काही पोरांनी दोन दोन तीन तीन महिने येडे घातले, पुन्हा बँकेवाल्यांनी कागदपत्र काढायला लावले दुसरे. असं वर्ष वर्षाचे लाखात पोर दाखवू का? लाखाचे बॅनर लावले, लाखाला लागले तुम्ही, इतक्या फायली केल्या, पाच वर्षात लाख फायली केल्यात असं तुम्ही दाखवायला लागलात बोर्डावर आणि प्रसिद्धी कमवायला लागलात. त्याची किती त्याचे दुप्पट लाखानं किती दाखवू, त्याच्यापेक्षा दहा पट दहा लाख पोरं किती दाखवू की त्यांच्या फायली व्हायला गेल्या तुम्हाला. तुम्ही निवडून तर नाही घेतले, निवडणुकीला मेरिट प्रमाणे उमेदवारी द्यायची असं तुमचं एक ब्रीद आहे, तसं तर नाही केलं तुम्ही महामंडळात. मोजके मोजके तर नाही ना उचलले. आमची ही चीड आहे मराठ्यांची. मराठ्यांच्या मुलीचे किती हाल झाले नोकरीत, किती कशाला आमचे आई बाप कशाला शिकित आहेत पोरं? तुमच्या पोरं झेंडे घेऊन तुमचे झेंडा म्हणून आमच्या पोरींना नोकरीत नाही जायचं का मराठ्याच्या? काय हॉस्टेल नाहीत आम्हाला? मला वडी काळ्याच्या आंदोलनात सांगितलं होतं की हॉस्टेलच्या जागा संपादित करू. किती गेल्या राज्यातल्या मराठ्याच्या, किती गेल्या? ओबीसींना हॉस्टेल, आणि तो छगन भुजबळ म्हणतो परत जे मराठ्याला पाहिजे ते आम्हाला पाहिजे, एका भाषणात म्हणला तो. म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही सत्तर वर्षात म्हणलो का कधी? ओबीसीला जे तेच आम्हाला पाहिजे. आम्ही आता मागायला लागलो की लगेच तुम्हाला उपसमितीही पाहिजे का? तुम्ही असं खुन्नशीना का खेळता आमच्या संघ फडणवीस साहेब? त्यांना उपसमित्या देऊ नये, महामंडळ देऊ नये या मताचे आम्ही नाही, पण आम्ही जसं तसं त्यांना का आम्ही कधी म्हणलो का? आमच्या पोराच्या नोंदी सापडायला लागल्यात, तुम्ही बोगस नोंदी रद्द करा म्हणून त्या भुजबळाला तुम्ही सांगितलं फडणवीस साहेब की तू म्हण रद्द बोगस नोंदी आहेत त्या सत्तावन्न लाख रद्द करा. पटतं तुम्हाला हे? तुम्हाला पटतं हे? आमच्या पोटावर पाय द्यायला किती वाईट वागताल तुम्ही माझ्या मराठा संघ. तुम्हाला बलिदान गेलेल्या कुटुंबाचं सांगतो मुद्दाम, तुम्हाला जेव्हा मराठ्यांच्या विरोधात गेलेला पश्चाताप आला ना, तुम्हाला जेव्हा फटका बसला ना, म्हणून तुम्ही संन्यास घ्यायला लागलात किंवा ते शब्द वापरलेत किंवा ते राजीनामा देईन म्हणलात, म्हणून मी तितक्याच प्रामाणिकपणे तुम्हाला हात जोडून सांगायला लागलो की तुम्ही आणखीन तरी शहाणे व्हा, मराठ्यांच्या विरोधात तुम्ही जाऊ नका. त्या छगन भुजबळच्या नादात येऊन मराठ्यांचं मतदान थोडं नाही, पन्नास पंचावन्न टक्के एकटा राज्यात बुडं बसून टाकीन तुमचे सगळे. का बरं? बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकऱ्याचं काय केलं तुम्ही? एक माणूस जर मेला तुमच्या जवळचा तर तुमचे किती तीळ पापड होतो.
माझे साडेचारशे पेक्षा जास्त पोरांचे आणि पन्नास पाचशे पेक्षा जास्त पोरांनी मालक महिलांनी आत्महत्या केल्यात मराठा आरक्षणासाठी. का बरं तुम्हाला थोडी लाज वाटली नाही? ते आई बहिणीने कसं लेकरू घेऊन जायचं, ते दोन वर्षाचे लेकरू कोणाच्या शेतावर कामाला जायचं, त्याने आता करता पुरुष घरातला गेला. तुम्ही त्या ओईडीचं ऐकून फडणवीस साहेब, त्या मुख्यमंत्र्याच्या ओईडीचं ऐकून तुम्ही आमचे आत्ताचे सत्तावीस अठ्ठावीस जणांचे पैसे राहिलेत, बलिदान केले ते सुद्धा द्यायनात, नोकऱ्या सुद्धा द्यायनात तुम्ही त्या कबूल करून. आणि तुम्ही म्हणताय माझ्याबद्दल गैरसमज पसरायला लागले. तुम्ही द्या ना. कोण गैरसमज पसरवतो ठासून सांगतो आम्ही मराठे, कोणात हिंमत आहे तुमच्याविषयी गैरसमज पसरायचा आम्ही बघतो. होय, मी जाहीर सांगतोय, पण तुम्ही वागायलाच इतका लागलात की मराठ्यांचा इतका द्वेष आहे ना. का बरं तुम्ही माझ्यावर एस I T नेमली? का नेमली? काय कारण तिचं? काय केलं मी असं तुमचं? मराठ्यांचं काम करतो म्हणून एवढा रोष कशामुळे मग? याचं कारणच ते काय कारण आहे सांगा मला दुसरं आणखीन. एस I टीच्या नंतर ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्यावरती गोळ्या घातल्या त्यांना का बढती दिली तुम्ही? फडणवीस साहेब, ते खातं तुमच्याकडे, तुम्ही येड्यात किती दिवस काढणार आम्हाला? सगळं कळतं फडणवीस साहेब सगळ्याला. दिल्या का नाही सगळ्याला बढत्या? का सगळे मराठ्यांना हाणासाठी वेगळ्या आडनावाचे अधिकारी आणले तुम्ही? मराठ्यांविषयी जातीवाद असणारे, जातीनं बरबाटलेले, ते जातीवादाच्या विचारानं बरबाटलेले अधिकारी तुम्ही आणले ना, आम्हाला मारायला लावलं त्या अधिकाऱ्यांच्या हातानं. त्या हरामखोर अधिकाऱ्यांना सुद्धा आया बहिणी सुद्धा बघितलं नाही, त्यांच्या घरात जसं काय आया बहिणी नाहीत, इतक्या ताकदीनं त्यांनी मारलं, बंदुकीच्या दस्ते डोक्यात घातलेत. होतंय का फडणवीस साहेब तुम्हाला सहन आहे? रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिले म्हातारे माणसं उचलायला तुमचे पोलीस उचले नाही, म्हणजे मुंडक्यावर पाहिजेच होते त्यांच्या. अहो, लाज वाटली पाहिजे गृहमंत्री म्हणून. किती वाईट घटना झाली ती. तुम्हाला आणखीन सांगतो, या देशात आणखीन महिला तडीपार झाल्या नसत्या. ते वाघोलीच्या आणि त्या उमरखेडच्या तिकडच्या लातूरच्या आणि त्या अमरावतीच्या महिला तडीपार केल्या हो तुम्ही. काय चालवता तुम्ही? कोणत्या मस्तीत येत, कोणत्या मस्तीत येत? तुम्हाला जर तुमचंच कळायला तयार नाही, हा तुमचे लोक का बोलायला लागले मला? काय काम आहे ते? कोकणातले नेते बोलतात, ते दरेकर बोलतात, काय कारण यांचं? यांना काही बोललो आम्ही? तुम्ही सांगितल्याशिवाय बोलतात काय? तुमच्या सत्तेतले लोक नाही का? छगन भुजबळ कोणाच्या सत्तेतला आहे? चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, विखे पाटील, हे कोण आहेत? ते गोंगडे का भोंगडे कोण आहे देव? ते बाळा भोंगडे का घोंगडे देव गचपानं ते कुठून आणलं ते बदग? ते कापूस बोंड्या कुठून आणला देव गोंड्या देव? हा पोळ्याचा बैल कोण आहे ते? पागल समजता का तुम्ही आम्हाला मराठ्याला? कशाला आणले हे माकडं? ते काय करणार आहेत आमचं मराठ्याचं? काय करणार आहे ते? तुम्हाला कळत नाही का हे?
तुम्ही इतके जे पश्चाताप वाता करायला लागलात मराठ्यांच्या विरोधात गेल्यामुळं, फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही हे जे चाळे केले ना, या चाळ्यामुळं पुरता भाजपमधला मराठा सुद्धा आजचा शब्द माझा पक्का काळजात ठेवा, तुम्ही भाजपच्या मराठ्यात प्रचंड खतखते. एक एक जात आधी घातली, नंतर जाती कस काय साडेचारशे झाल्या, साडेतीनशे चारशे साडेचारशे जाती या झाल्या कशा? पोट जाती आणि उपजाती म्हणून. मग मराठ्यांची पोट जात उपजात कुणबी होत नाही का? कुणब्याचा आणि मराठ्यांचा व्यवसाय एक नाही का? जर बाकीच्या जातीचे या माळ्याचे आणि या माळ्याचे जर सारखे व्यवसाय तर मराठ्याचे होत नाहीत का? या बागवानाचे या बागवानाचे, या वाणी समाजाचे या दुसऱ्या वाणी समाजाचे, या सोनार समाजाचे त्या सोनार समाजाचे जर व्यवसाय सारखे होते तर मराठ्याचा कसं काय होत नाही? हे तुम्ही जे तुम्ही जे गैरसमज पसरत आहे ना, याच्यातून मराठा जास्त हुशार व्हायला लागलाय जास्त. तुम्हाला आणखीन फटका कुठं बसला ते सांगतो तुम्हाला मी. तुम्ही किती योजना राबल्या आणि योजना राबल्या काय होत नाही, आम्हाला आयुष्याच्या सुविधा पाहिजेत. तुम्ही ईडब्ल्यू एस तुम्ही घातलं ईसी बीसी देऊन आणि ते माझ्यावर लादायचा प्रयत्न केला तुम्ही की माझ्यामुळे ईडब्ल्यू एस गेलं. मी तुम्हाला ईसी बीसी दहा टक्के आरक्षण मागितलं का? नाही. तिथं मराठा समाज आणखीन खवळून उठला, हे खोटे आरोप करतोय. तुम्ही फडणवीस साहेब, मी एवढं सांगितलेलं, तुम्ही याच्यावर चिंतन करा आणि तुम्ही आणखीन आचारसंहिता लागायच्या आत या एकोणतीस ऑगस्ट पर्यंत तुम्हाला पुन्हा एक सांगायचं राहिलं, वेळोवेळी वेळ मागितला तुमच्या गिरीश महाजनांपासून सगळ्याला दिलेला आहे, फक्त तुमचे लोक बदलून बदलून येतात आणि मागण्या तेच बदलायला लावतात. माझी सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं हीच मागणी तुमच्याच लोकांना बदलायला लावल्यात. काही आमच्या भंगार काही भंगार क्वालिटीचे ते अभ्यासकांनी सुद्धा याच्यात मध्ये चाळा नाही केलेल्या आहेत. आधी एक मागणी दुसरी नंतर आता बोंबलं ते ते सोशल मीडियावरून त्याच्यावरून ते असल्या सुद्धा पिलावळी त्या तुम्हीच मॅनेज केल्यात आणि हे आता मीडियात बोलायला लागल्यात. आधी हे आमच्याकडून बोलत होत्या, यांच्याच मागण्याप्रमाणे घेतलेल्या आहेत त्या. हे तुम्ही केलेला खेळ आहे सगळा. हे तुम्ही जे गोंधळ निर्माण करून ठेवले ना, या गोंधळामुळं सगळ्या अडचणी उभा करायला तुम्ही जबाबदारी घ्या. मागचा इतिहास सगळा तुमच्या वेळोवेळी येणार आहे. दिले की नाही मी वेळ तुम्हाला? एकदा चाळीस दिवस मागितले, दिला. नंतर म्हणले दोन महिने द्या गिरीश महाजन साहेब, तुमच्या मागणी प्रमाण करायचं असलं द्यावं लागेल. पुन्हा तुमचे उदय सामंत साहेब आले, धनंजय मुंडे आले, ते म्हणले आम्हाला वेळ आणखीन तुम्ही द्या, तुमच्या मागणी प्रमाण करायचं असलं तर. ते जज घेऊन आले चार, आम्ही त्या जजेसचा त्या न्याय न्यायमूर्तींचा सन्मान केला. ते म्हणले तुमच्या मागणी प्रमाण करायचं आहे. त्या सगळ्याकडं सगळ्या चॅनलवरती आहेत, टीव्ही नाईन कडे सगळ्या चॅनलवरती आहेत त्या की तुम्ही केलेली चर्चा त्यावेळेची. तुम्ही म्हणले आम्हाला वेळ द्या, आम्ही तुमच्या मागणी प्रमाण करतो, सगळ्या स्वराची मागणी मान्य करतो, मागेल त्या मराठा समाजाला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देतो. कशाच्या आधारावर? ज्याची नोंद सापडली त्या मराठ्याच्या आधारावर. कारण काय देण्याचं नोंद नसून, तर त्याचं कारण असं आहे की व्यवसाय सारखा आहे म्हणून इथं तुम्ही कबूल केलेलं आहे.
सगळ्या सोयऱ्यांना का द्यायचं नोंद नसून? तर ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर किंवा ज्याची नोंद सापडली त्याचा व्यवसाय आणि नोंद न सापडलेली त्याच्या सोयऱ्याचा व्यवसाय एक हे म्हणून द्यायचं, म्हणजे अगोदर मान्य करायचं आणि आता द्यायचं नाही. हे तुम्ही जरा चाळून बघा. आता शंभूराजे साहेब आले, त्यांनी सांगितलं दोन महिने पाहिजेत, आम्ही पहिल्यांदा एक दिला, पुन्हा दोन महिने एक महिना दिला, काय झालं? पुन्हा आता एकोणतीस पर्यंत आम्हीच मनाने म्हणलो मला निर्णय घ्यायच्या आत अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही आमच्या मागण्या मंजूर करा. फडणवीस साहेब तुम्हाला हे करावंच लागणार आहे. तुम्ही तुम्हाला आता जाहीरच सांगतो मी, तुम्ही दिल्लीवरून रेल्वेची रेल्वे जरी भरून पैशाचे आणल्या ना, जनता फुटतच नाही आता. तुम्ही माझ्या शब्द खरा माना, तुम्ही मला हलक्यात घेऊ नका. आंदोलनात घेतलं होतं मी मुद्दामून, तुम्ही फार खचल्यासारखं काय म्हणते त्याला पश्चाताप आल्यासारखं बोलायला लागलात म्हणून मी इतकं रितसर बोललो नाही, तर मलाही बोलायचं नव्हतं. हा, मला माहित होतं तुम्ही षडयंत्र करणार आहेत, डाव टाकणार आहेत, तुम्ही खूप खुनशी आहेत मराठ्यांच्या बाबत, हे मला माहित होतं, मलाही बोलायचं नव्हतं. पण तुम्ही हात टेकल्यासारखं बोलायला लागलात, खचल्यासारखं बोलायला लागलात, म्हणून मला हे तुम्हाला सांगणं गरजेचं आहे आता की तुम्ही काहीही केलं, तुम्ही किती योजना आणल्या आणि काही किती बी तुम्ही रेल्वेचे रेल्वे भरोभर पैसे दिले, मराठी आणि शेतकरी आता फुटतच नाही. दलित मुस्लिम मराठा पुरा बाजूला गेला. तुम्हाला काय ताकद लावायची लागा, किती धोपटायचे तितकं धोपटा, आता आम्ही बाजूला नाही सरकत. तुम्हाला एकच पर्याय आहे, तुम्हाला आमच्या विरोधात छगन भुजबळच्या माध्यमातून केलेलं आंदोलन सुरू ते थांबावं लागणार आहे. तुम्ही बोललेलं तुम्हाला सगळं द्यावं लागणार आहे. जाती जाती तेढ निर्माण करायचं षडयंत्र तुम्ही रचलं ते तुम्हाला पहिलं बंद करावं लागणार आहे. तुम्हाला सांगतो, तुमचा दरेकर जाहीर बोलून गेलाय की मी अभियान सुरू केलं म्हणजे षडयंत्र सापळा मनोज जरांगेच्या विरोधात आणि मराठ्यांच्या विरोधात. त्यांनी संघटना फोडल्यात, आमच्या समन्वयक फोडलेत. जसा त्या दरेकरने क्रांती मोर्चा फोडला होता, एका क्रांती मोर्चात तीन क्रांती मोर्चे केले आणि चांगलं काम करणारे समन्वयक आमचे बदनाम केले. तसं दरेकरने पुन्हा सुरू केलं म्हणून मराठ्यांची लाट पुन्हा उसळली की हो बदनाम करायला निघालाय. तुमच्या शब्दाच्या बाहेर दरेकर जाऊच शकत नाही. ते लाड खोड ते तर सोडूनच द्या, असले खोड लय बघितले, ते जाऊ शकत नाही तुमच्या पुढं. ते एक डाकू माकू कुठला होता मध्ये दही हंडी दी, हे तुमच्या पुढे जाऊ शकणारे लोक नाहीयेत, कारण यांना अन्नच तुमच्यामुळे आहे खायला. या अन्नाला मोठा झाले लोक दुसऱ्या दिवशी जेलला जातील.
ही रिअल परिस्थिती आहे. प्रत्येकाचा घोटाळा असतो फडणवीस साहेब, प्रत्येकाचा. तुम्हाला सवय लागली खुन्नसपणानं काम करायची, नसले तरी माझ्या मागं पोलीस लावायचे, नसल्या तरी केसेस करायच्या, त्या गेवराईच्या जातीवादी अधिकाऱ्यानं माझ्या विरोधात केसेस करायच्या, नंतर त्याचे स्टेटमेंट बदलायचे, त्याच्या सह्या बदलून घ्यायच्या. हे जे प्रकार आहेत ना, प्रत्येकाचा घोटाळा असतो फडणवीस साहेब. तुमची संभाजीनगरची घोटाळ्याची फाईल आली माझ्याकडे आज, पण इतक्या खालच्या दर्जाचे आम्ही नाहीत तुमच्यासारखे गैरवापर करणारे, कारण तो कोर्टापर्यंत गेला, त्याच्या नाही तारखे बाहेर निघत. मैतावच काढली तुम्ही ती नाटकाची, तेरा वर्ष झोपलेली केस अचानकच काय फडणवीस साहेब बाहेर निघाली? मग जर आमची फसवणुकीची केस बाहेर निघली नसून फसवणूक, तुमची कस काय निघत नाही? सिडकोची ती संभाजीनगरच्या गुडघे इतका डाटा आहे देऊ, कशाला आणले हे माकडं? ते काय करणार आहेत आमचं मराठ्याचं, काय करणार आहे ते? तुम्हाला कळत नाही का हे? तुम्ही इतके जे पश्चाताप वाता करायला लागलात मराठ्यांच्या विरोधात गेल्यामुळं. फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही हे जे चाळे केले ना, या चाळ्यामुळं पुरता भाजपमधला मराठा सुद्धा आजचा शब्द माझा पक्का काळजात ठेवा, तुम्ही भाजपच्या मराठ्यात प्रचंड खतखते, काही अडचणीपोटी ते तुमच्या आसपास फिरतात. पटवून घ्या मनोज जरांगेचा शब्द, तुमच्या आसपास नाविलाजाने फिरतायत, एकाही नेत्याला वाटत नाही आता जातीच्या विरोधात कसं जावा. तुमचेच आमदार, तुमचेच पदाधिकारी माझ्याजवळ येऊन बोलतात, राज्यातले सांगतो तुम्हाला मी की आमची काय फसगत झाली म्हणतात. आता आम्ही धडना समाजाचे राहिलो ना पक्षाचे राहिलो, पण नाविलाजाने तुम्ही थोडे थोडे कामं दिल्यामुळं, काही केल्यामुळं ते चिटकून येत. तुम्हाला जे तुम्ही गणित बांधलं ना, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा फटका तुम्हाला दोन हजार चोवीस ला बसणार आहे. राहू द्या लक्षात मनोज जरांगेचा शब्द, तुम्ही सगळ्यात मोठा तुमच्या आयुष्यातला जिंदगीतला सगळ्यात मोठा पश्चाताप तुम्हाला ते असणार आहे. कारण तुम्ही केलं पण अर्धवट केलं, आणि त्या अर्धवटमुळं लोकांच्या मनात प्रचंड रोष आहे. शेतकऱ्यांपासून, बारा बलुतेदारांपासून, तुमच्या पक्षातल्या मराठ्यांपासून, बाकीचे तर सगळेच खतखते आहे भयानक. मुस्लिम असू द्या, दलित असू द्या, तुम्ही बारा बलुतेदाराचा विषय घ्या, बंजारा समाजाचा विषय घ्या, तुम्ही कायकाडी समाजाचा घ्या, महादेव कोळीचा घ्या, विविध तिकडच्या पलीकडच्या पट्ट्यातले म्हणजे खानदेशच्या खानदेशच्या कोपऱ्यातले आणि मुंबईच्या कोपऱ्यातले जेवढे आदिवासी आहेत ना, सगळे परेशान आहेत. नाही राहिले त्या लोकांना वावर आता, त्यांना कोणतं आरक्षण खाऊन देताय तुम्ही? आदिवासींचे काय प्रश्न सोडले? आजच दऱ्याखोऱ्यात कष्ट करतोय तो. तुम्ही मतदानापुरताच उपयोग घेणार का लोकांचा?
तुम्हाला जाणीव नाही का लोकांच्या प्रश्नाची, अस्मितेची, त्यांच्या भविष्याची? तुम्हाला फक्त तुमच्याच गरजा भागायच्यात का दैनंदिन गरजा सत्तेत येऊन पद भोगून? तुम्हाला काहीच कळत नाही का? ज्या जनतेनं आपल्याला तिथं बसवलंय त्यांचे प्रश्न आपण मार्गी काढले पाहिजेत, हा त्यांना धोपटलं नाही पाहिजे. तुम्ही उठले सुटले ईडी, उठले सुटले की एस I T, अहो त्यांनी कशी सत्ता येईल? भेटेल तर कवर भेट असतं माणूस नरड्याली उस्तर. तुम्हाला ते माकडाची गोष्ट माहिती आहे ना फडणवीस साहेब, नरड्याली उस्तर कोणी जपतं शेवटी पायाखाली टाकावं लागतं. शेवटी जनता आहे आणि हा शेतकरी आहे या राज्यातला, हा मराठा समाज आहे. शेवटी सहन होईल तोवर होईल. लोक शेवटी विचार करणार आहेत सरकारला काय गोळ्या घालायच्यात घालून दी, काय केसेस करायच्यात करू दी, devendra fadnavisला काय दादागिरी करायची करू दी, devendra fadnavisला काय मराठ्यांचे आमदार अंगावर घालायचे घालू दी, पण निवडणुकीत याला पाडायचं. त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी आता. मराठ्यांनी सरळ ठरवलं आता तुमच्या पक्षातल्या बी शिक्षकांनी, व्यावसायिकांनी, डॉक्टर, वकिलांनी, हमाली करणाऱ्यांनी, रिक्षा चालवणाऱ्यांनी, मुंबईत कंपन्यात काम करणाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी ठरवलंय इथं किती दबाव आणला त्यांनी. आता रॅलीला जाऊ नको, सभेला जाऊ नको, मासंग फिरू नको, मतदानाला जाताना गुप्त मतदान आहे. मला सांगतात लोक, रपारप लोक बटणं चालणार आहेत. लोक विचार नाही करणार. लोक तिथं मतदान कोण कोणाला करतं माहित नाही आणि सगळे लोक असं सांगणार आहेत आता, हा मी केलं राव साहेब पण त्यांनी केलं नसल. हा, लोकांनी पुढची तयारी केली आता, तुमच्याही पुढची चार पावलं. माझी तुम्हाला शेवटची विनंती, तुम्हाला मराठ्यांच्या विरोधात गेल्यामुळं पुढचा पश्चाताप जर टाळायचा असला, मी आणखीन प्रामाणिक सांगतो आणि आंतरवालीच्या या पवित्र मंडपातून सांगतो, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या मराठा समाजात सुद्धा जायचं नाही. आमचा उद्देश आहे राज्यातल्या मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळवून देणे, पहिली मागणी माझी ती आहे. नंतर सगळ्या सोयऱ्यांची, त्याच्यानंतर हैदराबाद गॅझेट, सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅझेटची पूर्ण सरसकट केसेस मागे घ्यायचं तुमचं आणि आमचं ठरलेलं आहे. कारण ते पोर आमचे नाही आहेत, आमच्या पोरांवरती विनाकारण आरोप गेले लावले गेले. ज्या सात आठ नऊ मागण्या आहेत आपल्या, त्या तुम्ही आमच्या पूर्ण द्या. मला माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं. फडणवीस साहेब तुम्हाला मी विनंती करून सांगतोय, तुम्ही हे आमचे प्रश्न निकाली काढा. त्या छगन भुजबळचं ऐकून माझ्या मराठ्यांच्या पोरांवरती, गोरगरिबांवरती, शेतकऱ्यांवरती तुम्ही अन्याय करू नका. तुम्हाला जर मी राजकारणात उतरलो तर तुम्हाला जे आयुष्यात तुम्ही गणित मानलंय ना, तुम्हाला असं वाटेल एक साध्या पोरानं आपलं सगळं गणित बिघडून टाकलं, पण त्यावेळेस तुमच्या हातातून वेळ गेलेली असणार आहे. तुम्ही छगन भुजबळचं इतकं ऐकून आमचं वाटोळं करू नका. कारण सांगतो, विदर्भ हा सगळा ओबीसी आरक्षणात गेलेला आहे, खानदेश पूर्ण गेलेला आहे, पासष्ट टक्के ते सत्तर टक्क्यापर्यंत पश्चिम महाराष्ट्र गेलेला आहे, कोकणचा अर्धा भाग ह्यो आरक्षणात गेलेला आहे, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे फक्त राहिलेले, त्याच्यात बी आता नोंदी सापडलेल्या आहेत. म्हणजे खूप लांबपर्यंत आता हे ओबीसी आरक्षणात मराठी गेलेले, उगाच थोडं राहिलंय हो, त्या थोड्यासाठी ओबीसीला धक्का लागतो, ओबीसीला धक्का लागतो, ओबीसीला धक्का लागतो, कुठं ओबीसीला धक्का लागतो? हे थोड्या विषयासाठी हा विषय लांबू नका, ही साधा विषय, कारण सगळेच ओबीसी आरक्षणात मराठे पूर्वीपासून आहेत, कुणबी आणि मराठा एकच आहे. फडणवीस साहेब, आणखीन एक माझा शेवटचा प्रश्न आहे, किती जाती घातल्यात? एकशे ऐंशीच्या आसपास किंवा जास्त कमी असतील. ओबीसी यादीत त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आहे, बाकी ज्यांची एक एकच जात होती आधी, जरा चाळा मागचा इतिहास. तुम्हाला जर मराठे जवळ करायचे असले आणि तुम्हाला मराठे पुन्हा डोक्यावर घेऊन नाचणार आहेत हे जर तुम्हाला बघायचं असलं, तुम्ही जरा मागचा इतिहास चाळा. एक एक जात आधी घातली, नंतर जाती कस काय साडेचारशे झाल्या? साडेतीनशे चारशे साडेचारशे जाती या झाल्या कशा? पोट जाती आणि उपजाती म्हणून. मग मराठ्यांची पोट जात उपजात कुणबी होत नाही का? कुणब्याचा आणि मराठ्यांचा व्यवसाय एक नाही का? जर बाकीच्या जातीचे या माळ्याचे आणि या माळ्याचे जर सारखे व्यवसाय तर मराठ्याचे होत नाहीत का? या बागवानाचे या बागवानाचे. उगाच आमच्या आंदोलनाच्या विरोधात किंवा आमच्या विरोधात त्यांना घालू नका. आणि आता शेवटचं सांगतो तुम्हाला, मराठी विरोधात गेल्यावर जो पश्चाताप आता आला तो कधीच येणार नाही. आमचं आरक्षण द्या, पण तुम्ही जर नाही दिलं तर तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पश्चाताप असेल, पण त्या दिवशी तुम्ही संपलेला असाल. एक सुद्धा सीट राज्यात निघून देणार नाही, एक सुद्धा. कोर्टापर्यंत गेलाय त्याच्या नाही तारखे बाहेर निघत. मैतावच काढली तुम्ही ती नाटकाची, तेरा वर्ष झोपलेली केस अचानकच काय फडणवीस साहेब बाहेर निघाली? मग जर आमची फसवणुकीची केस बाहेर निघली नसून फसवणूक, तुमची कस काय निघत नाही? सिडकोची ती संभाजीनगरच्या गुडघे का डाटा आहे देऊ. आमचा फक्त प्रश्न आहे, आम्हाला नाही त्या मॅटरमध्ये पडायचं. तुमच्यासारखी नियत आमची नाहीये खराब, वाटोळं करायची, जेलला पाठवायची. तुम्ही आम्हाला टाका जेलमध्ये, आम्हाला नाही टाकायची. त्यात शंभर टक्के तुम्ही येत.
कारण त्याच्यावर शिक्क्यासहित येत त्या फायली. आम्हाला नाही करायचं, आम्हाला फक्त उदाहरण द्यायचंय. मग हेच फाईल कसं काय निघती, मग हे फाईल कसं काय निघती तेरा वर्षानंतर? मी तुम्हाला रोखत नाही, तुम्हाला मॅनेज होत नाही, तुम्हाला फुटत नाही, मी तुमचे पैसे पद घेत नाही. का मी गरीबासाठी काम करू नये? का मी गरीब मराठे मोठं करण्यासाठी काम करू नये? का माझ्या मायबाप मराठ्यांनी हमेशा ऊस तोडायचे? का लोकांच्या तिथं मजुरीनं कायम जायचं? का आमच्या शेतीला भाव मिळू नये मालाला? का आमचे पोरं अधिकारी होऊ नयेत, पोरी का अधिकारी होऊ नयेत आमच्या? का मागू नये मी? तुमच्या चिरीमिरी देणाऱ्या पैशावर पाचशेवर, दोनशेवर, तीन हजारावर, पंधराशेवर आमचं आयुष्याकडे जाणार का? आमच्या लेकराला आयुष्याचं का देत नाही तुम्ही? काय करायचं आम्हाला तुमच्या त्या पैशाचं? वावर विकून विकून पोरं शिकत होतो आम्ही. काय माहितीये तुम्हाला काय जाणे? येऊन बघा एकदा मराठ्याच्या घरात, जा एकदा बलिदान गेलेल्याच घरात, दुसऱ्या दिवशी सकाळी आरक्षण देता तुम्ही. त्या छगन भुजबळला टकुऱ्या पुढे घेऊन हिंडतात, घेण्या देण्याचं त्या- त्या- त्याच्या पडाला एक केस नाही राहिला आणि त्या, त्या- त्याच्या तोंडाकडे बघून आमचा वाटोळ करता काय तुम्ही? किती भोगायला लावणार फडणवीस साहेब तुम्ही आम्हाला? काय केलं? इतकं खुनसी का पणा तुमचा आमच्याविषयी? काय इतका द्वेष आमचा? आम्हाला माहिती आहे ना, तुम्ही बार बार सांगणार विरोधक करीत नाहीत, आम्हाला माहिती ना ते करीत नाहीत, म्हणून तर आम्ही तुम्हाला मागतोय. तुम्ही शेवटचं सांगतो तुम्हाला, आमच्या वाटाला जाऊ नका, आम्हाला वेठीस धरू नका. माझ्या समाजाचं ठरलेलं पूर्ण आरक्षणासहित द्या. हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील, माझा शब्द लक्षात ठेवा. नसता जर मी या क्षेत्रात उतारलो फिरून खैर नाही, शीटच निघून येणार नाही. वेळेवर मला माझ्या मराठ्यांना काय शिकवायचंय आणि कसे डावपेच तुम आखायचे. एक काखन जर तुमच्यापेक्षा पुढे भरलो नाही ना डाव डावपेच करायला, तर नाव बदलून ठेवी. मी कोणता डाव कोणत्या टायमाला टाकीन, पण चोपडा सापच करी. माझी विनंती आहे तुम्हाला फडणवीस साहेब, माझ्या समाजाला त्रास देऊ नका त्या छगन भुजबळच्या ओबीसीच्या हातानं. माझ्या समाजाचं आरक्षण द्या जे कायद्यात पक्क बसतंय आणि आम्ही पहिल्यापासून ओबीसी देत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.